अजून एक चांगलं ह्या पाथर्डीमध्ये आणि ह्या सर्वांच्या वतीनं मी आज सांगतो की अजून एक मैदान अतिशय सुंदर आणि मोठं मैदान जिल्ह्या जिल्ह्यापुरतं मर्यादित जसं आज झालं त्याच्यापेक्षाही भारी मैदान आम्ही करून देणार आहे.
हम्म.
तर आम्ही मूळचे इथलेच असल्या कारणाने पण नोकरी व्यवसायासाठी आम्ही तिकडे जातो.
हम्म. बरोबर.
एवढं जीवन बेकार असतं.
हम्म.
आम्हालाही कुठेतरी असं वाटतं की गावाकडे आपण गेलं पाहिजे, गाव गावच्या लोकांमध्ये मिसळलं पाहिजे, त्या कार्यक्रमामध्ये आपण पण सह सहभागी झालं पाहिजे, तर आपल्याला ते वाटेल की हे आपलं गाव आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण एक काल बाईट घेतला होता, रहाटे साहेब असतील आणि त्यांनी अगदी सांगितलं होतं की शंभर टक्के मैदान होणार आणि ते त्यांनी करून दाखवलं. दोन दिवसात सगळं नियोजन केलं, त्यांचे सगळे मित्रपरिवार त्यांनी त्यांनी ज्यांनी सांगितलं तसं तशी ती कामं सगळी सरकारी देखील परमिशन मिळवल्या.
प्रथम आपण मैदान केलं अशा विषयाने की आई लिंगोबाई देवस्थान पाथर्डी यात्रा एकवीस अकरा दोन हजार पंचवीस महोत्सवाच्या आदल्या दिवशी आपल्याला करायचीच होती. त्यातील सर्वात प्रथम आम्हाला सहकार्य म्हणजे जोरात मुंबईतून झालं, ते म्हणजे कोण, ॲडव्होकेट आमचे दीपकजी धोपट आणि आमचे बंधू चंद्रकांतजी राऊत हे मंत्रालयामध्ये आहेत. ते बोलले की आम्ही चिपळूणचं जर हे जर नियोजन असेल म्हणजे ऑनलाईन काय किंवा कसलं तर ते मी करून देतो, त्याप्रमाणे आम्ही तुम्ही सुरुवात करा तिकडं मैदान करायला. त्याप्रमाणे आम्ही सर्व गावकरी इकडून मैदानाला सुरुवात केली आणि जे शासनाच्या काही नियम अटीवरचं तिकडचं पुढचं होतं ते त्यांनी परमिशनचं ह्या दोघांकडून आम्हाला मोठं सहकार्य झालं.
आज थोडासा उशीर झाला, काय थोड्या अडचणी आल्या आज मैदान थोडंसं
अडचणी तर मैदान सकाळी चालू व्हायला बहुतांश शेतकऱ्यांचा जल्लोष जोरातच होता.
हम्म.
शेतकरी काल रात्रीपासून ते मला वाटते काल दहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत गाड्यांच्या नोंदच चालू होत्या.
हम्म.
गाड्या बहुतेक शंभरहून क्रॉस झाल्या दोन्ही गटाच्या.
हम्म.
आणि कार्यक्रम सकाळी दहा दहा वाजता चालू झाला गावठीचा. गावठीचा कार्यक्रम बारा एक वाजता बंद संपला गटाचा. त्याच्यानंतर घाटीचा कार्यक्रम झाला, तो एक दोन तीन वाजता झाला. खूप एक शेतकऱ्यांनी आम्हाला लय बहुत भरपूर सहकार्य केलं आहे. तर बहुतर भरपूर दिवसानंतर सहा महिन्याच्या नंतर हे पहिलंच मैदान आपलं लागलं आहे आणि हे मैदान असं लागलं आहे की ह्या आई लिंगुबाईच्या देवस्थानाच्या यात्रेच्या यात्रेच्या निमित्तानं ते मैदान लागलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक हौशीचा दिवस म्हणून आजचा त्यांना मला वाटतं अविस्मरणीय राहील. त्यासाठी सर्वांनी चांगलं सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम अतिशय जल्लोषानं साजरा केला.
तुम्ही म्हणला होतात की एक मैदान निर्विवाद झालं की नक्कीच आपण आपल्याला एक सरप्राईज देण्यात येईल, काय पुढे नियोजन?
शंभर टक्के आपलं अजून एक चांगलं ह्या पाथर्डीमध्ये आणि ह्या सर्वांच्या वतीनं मी आज सांगतो की अजून एक मैदान अतिशय सुंदर आणि मोठं मैदान जिल्ह्या जिल्ह्यापुरतं मर्यादित जसं आज झालं त्याच्यापेक्षाही भारी मैदान आम्ही करून देणार आहे.
हम्म. आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट दीपकजी आणि त्यांचं देखील या नियोजनात खूप मोठा हात होता. आणि तुम्ही मुंबईला असता आणि आजचं गावचं सगळं वातावरण बैलगाडीचं बघून कसं वाटलं तुम्हाला?
नाही, खूपच उत्साहवर्धक होतं वातावरण, कारण इथल्या आमच्या स्थानिक सगळे ग्रामस्थ, आमचं स्वप्नील आहेत, शांताराम झगडे आहेत, राजा रहाटे आहेत आणि इतर सगळं ग्रामस्थ जे ज्यांनी जीव ओतून गेले, अनेक दिवस काम करत होते, पावसाळ्याअभावी थोडंसं ते पुढे ढकललं गेलं.
हम्म.
आणि आमचं तीन चार दिवसापूर्वीच बोलणं झालं स्वप्नील की आपण काय करताय म्हणून, तर त्यांनी म्हटलं की तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असेल तर आम्ही ताबडतोब सुरू करतो.
हम्म. हम्म.
आम्ही म्हटलं जे काही असेल ते तुम्ही करा, जे कमी पडेल ते आम्ही देऊ.
हम्म.
आणि त्यांनी त्या द्वेषाने काम सुरू केलं आणि मला आश्चर्य वाटतं की दोन दिवसात एवढं सगळं मोठं पटांगण उभं राहणं, एवढ्या सगळ्या लोकांना निरोप देणं, गाड्या येणं आणि अत्यंत सुनियोजित असं, म्हणजे आमचं तसं फार मोठं सहकार्य नाही, फक्त फक्त कायदेशीर बाबी ज्या होत्या त्या चंद्रकांत राऊत यांनी बऱ्याचशा पार पाडल्या, कारण ते पुढे आले आणि मग त्यांच्या आणि राजा रहाटे आणि या सगळ्या मंडळींनी ती अत्यंत कमी वेळेत, म्हणजे एका दिवसात, म्हणजे त्याला दिवसही नव्हते आणि एका दिवसात अशा परवानग्या मिळवणे अशक्यप्राय गोष्ट आहे की ज्याला पंधरा पंधरा दिवस लागतात.
हम्म. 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 नक्कीच.
कारण त्यांची एकूणच या उत्साह उत्सवाच्या बाबतीतली उत्साह आणि या सगळ्या ग्रामस्थांचा पाठिंबामुळे आणि आई लिंगुबाईचा पाठिंबा असल्यामुळे, तिचा आशीर्वाद असल्यामुळे आजचं पटांगण खूप अत्यंत अत्यंत यशस्वीरित्या पार पडलं. आणि मला वाटतं की पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही असंच करू आणि ह्याला आम्ही थोडंसं सामाजिक गोष्टींचं पण आम्ही त्याला जोड देणार आहोत. कदाचित पुढच्या वर्षी तुम्ही ह्यांच्यापेक्षा वेगळं आणखीन काहीतरी रूप या सगळ्या ह्याचं बघ बघाल तुम्ही. आणि मी पुन्हा आमच्या सगळ्या ग्रामस्थांचे धन्यवाद मानतो आणि खरंच खूपच छान आणि अत्यंत उत्साहवर्धक वातावरणामध्ये सगळी स्पर्धा पार पाडली.
चंद्रकांतजी राऊत सर आहेत, ज्यांनी ह्या प्रक्रियेत जी शासकीय काय कागदपत्र लागतात, जे परमिशन लागतात, त्याच्यात खूप मोठं सहकार्य होतं. आणि त्यांनाच विचारूया कसा हा तुमचं दोन दिवसात जे परमिशन पंधरा पंधरा दिवस लागतात, खूप तुमचं सहकार्य लागलं, कसा ह्या होतं पूर्ण?
पहिली गोष्ट की दोन महिन्यापूर्वी आमचं ठरलं होतं की ही मैदान घ्यायचं आहे आपल्याला, परंतु पावसाचा वातावरण बघितलं तर ती आम्ही तो विषय कॅन्सल केला असं मला स्वप्नील रहाटेने सांगितलं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पण आमच्या डोक्यामध्ये कुठेतरी ते राहत होतं की एक आपल्या गावची यात्रा म्हणजे ह्या जिल्ह्यातली पहिली सुरुवात जी होते ती आमच्या यात्रेने होते आणि त्या यात्रेचं नाव कुठेतरी जिल्ह्यामध्ये पोचावं, बाकी सगळे लोक काम करत असतात आणि त्या उद्देशाने ते आमच्या डोक्यात होतं.
हम्म. हम्म.
तर आम्ही दो पंधरा तारखेला आम्ही स्वप्नील रहाटेला आम्ही कॉल केला की स्वप्नील काय नियोजन कसं आहे. त्यांनी सांगितलं की मी एकटं काही करू शकत नाही, मुंबईवाल्यांनी जर साथ दिली तर आपण करू. तर आम्ही ताबडतोब दुसऱ्या सेकंदाला आम्ही बोललो की तू सुरुवात कर, आम्ही बघू काय करायचं ते, तू फक्त चालू कर. आणि स्वप्नील एकटा करू शकत नाही, शांताराम झगडे ते एकटा करू शकत नाही, चंद्रकांत राऊत एकटा करू शकत नाही, मात्र हे सगळं करण्यासाठी एक म्होरक्या लागतो, तो स्वप्नील रहाटे होता. आणि त्या त्याच्यावर आमचा एक विश्वास होता की तू कर.
हम्म.
आणि आम्हाला माहिती आहे की त्याने कुठलीही गोष्ट एखादी या गावातली नियोजन करायचं ठरवलं तर तो पूर्ण केल्याशिवाय गप्प बसत नाही, हा विश्वास होता. आणि या निमित्ताने आम्हाला ती एक संधी मिळाली की गावाचं नाव तिथं पोचता येईल, म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही प्रवाहात आलो आणि ते सक्ष शक्य झालं.
हम्म. हम्म. आजचा सगळा माहोल, इतकं प्रेक्षक, इतकं सगळ्यांचं बैलगाडी, शेतकरी माल आले होते, कसं वाटलं तुम्हाला कोकणात हा जो तुम्ही उत्सव भरवलात आणि कसं सगळं व्यवस्थित झाला कार्यक्रम?
मुळात आम्ही मूळचे इथलेच असल्या कारणाने, पण नोकरी व्यवसायासाठी आम्ही तिकडे जातो.
हम्म. बरोबर.
एवढं जीवन बेकार असतं, आम्हालाही कुठेतरी असं वाटतं की गावाकडे आपण गेलं पाहिजे, गाव गावच्या लोकांमध्ये मिसळलं पाहिजे, त्या कार्यक्रमामध्ये आपण पण सह सहभागी झालं पाहिजे, तर आपल्याला ते वाटेल की हे आपलं गाव आहे आणि म्हणून इथे आम्ही त्यासाठी आलो.
हम्म. नक्कीच.
पण बघितलं तर आम्ही त्या एवढ्या वातावरणामध्ये एवढं वाहून गेलेलो असतो मुंबईच्या, इथे एवढं प्रसन्न वातावरण होतं.
हम्म.
प्रत्येक माणूस या प्रत्येक एकदम या स्पर्धेचा एक एक धागा किंवा एक एक सहभाग, म्हणजे ही माझी स्पर्धा आहे, हा माझा कार्यक्रम आहे आणि ह्या हेतूने ते सगळेजण इथे उतरून त्यांनी सगळा कार्यक्रम आपल्या हातात घेतला आणि हा कार्यक्रम सगळ्यांच्या वतीने किंवा सगळ्यांनी सगळ्यांच्या मेहनतीने हा कार्यक्रम झाला.
हम्म. हम्म.
त्याबद्दल या सगळ्यांचे आम्ही पाथर्डी ग्रामस्थांच्या वतीने सगळ्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
आज आलेल्या सर्व माझ्या बैलगाडी मित्रांना मी असं सांगू इच्छितो की माझी उद्या देवदिवाळी यात्रेचा कार्यक्रम उद्या रात्री नऊ वाजता ठीक चालू होणार आहे. त्या यात्रेमध्ये बहुतांश नऊ पालख्या येणार आहेत. त्या पालख्यांच्या सर्व उत्साहाला जसे तुम्ही आज आलात तसेच माझ्या उत्साहाला उद्या रात्री नऊ वाजता पाथर्डी ग्रामदेवता आई लिंगुबाईच्या इथे या आणि आपण तो कार्यक्रमसुद्धा मोठ्या जल्लोषाने साजरा करूया. आणि तुम्ही आज मला बहुतेक मोठा प्रतिसाद ह्या आमच्या गावाला दिला, त्याबद्दल मी सर्व शौकीन बैलगाडी चालकांचं, मालकांचं मनापासून माझ्या गावाच्या वतीनं मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.